Gondia जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध रूपाने गोवंश हे कत्तलीसाठी नेऊन जात असल्याच्या घटना घडत असतात. अशातच सालेकसा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या कवडी गावातील जंगल परिसरात गोवंश जातीचे लहान मोठी जनावरांना एकमेकांना दोरीने बांधून अवैधरित्या वाहतूक करीत असल्याची माहिती मिळाली. ठिकाणी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी दोन महिंद्रा बोलेरो पिकअपमध्ये बाजूच्या जंगल परिसरात वाहनामध्ये गोवंश जातीचे लाल, पांढऱ्या, काळ्या रंगाचे असे एकूण छप्पन नग लहान मोठे गोवंश जातीचे जनावरे दोरीने दाटीवाटीने एकमेकांना इजा होईल अशा रीतीने व चारा पाण्याची कोणत्याही प्रकारची व्यवस्था न करून अवैधरित्या कत्तली करीत निर्दयतेने वाहतूक करण्याचे उद्देशाने मिळून आल्याने गुन्हा नोंद करण्यात आला असून अकरा लाख अडुसष्ट हजार रुपयांच्या दोन वाहनासह मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास सालेकसा पोलीस करीत आहेत. Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.